पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं कशा पद्धतीनं बनाव करून या हत्ती हे सर्वच हत्ती हे वणताराकडे जावे यासाठी प्रयत्न केलं त्या आम्ही कागदोपत्रांनिशी या बैठकीमध्ये दाखवून दिलं जर माधुरी हत्ती ही फिजिकली फिट आहे असे वेगवेगळे आठ रिपोर्ट असताना मग ती नेमकी अठ्ठेचाळीस तास प्रवास केल्यानंतर तिथं पोचल्यावर अनपीट कशी झाली तिला मल्टिपल फ्रॅक्चर कसं झालं संधिवाद कसा आला या प्रश्नाचं उत्तर वणताराकडून शासनानं घ्यावं अशी मागणी केली महाराष्ट्र शासनाचे गडचिरोलीतील हत्तीसंगोपन केंद्रातले काही हत्ती वणतारामध्ये आहेत ज्या पद्धतीनं माधुरी हत्ती ही अतिशय फिट आहे ती आता हळूहळू सुधारते अशा प्रकारचे विज्युअल्स वनतारांना प्रकाशित केले त्या पद्धतीनं आपल्या गडचिरोलीतील गेलेल्या हत्तींची अवस्था काय झाली याची चित्रपित वणतारा का प्रकाशित करत नाही दोन हजार तेवीस साली विट्याचा एक हत्ती वणतारामध्ये गेलेला आहे त्या हत्तीचे व्हिज्युअल्स काय येत नाहीत त्याची बातमी का बाहेर येत नाही असे अनेक प्रश्न आम्ही विचारले एकूणच वणतारा आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भवऱ्यात आहेत खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की तीन ते चार हत्ती वणतारामध्ये गेलेल्या आहेत पण ते आज हयात नाहीत मग याचं कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल एकूणच काहीतरी खोटा नाटा बनाव करून व्यवस्थेला विटीस धरून प्रशासनाला वाकवून न्यायव्यवस्थेची दिशाभूल करून अशा प्रकारचे महाराष्ट्रातले हे जे हत्ती नेले जात आहेत केवळ महाराष्ट्रातले नाही सीमा भागातल्याही हत्तींच्या ला मागे लागलेले आहेत त्यामुळे आमच्या धार्मिक परंपरा आमच्या सांस्कृतिक परंपरा सगळ्या मोडीत काढायचा उद्योग चालू आहे त्यामुळे शासन काय करणार आहे हा प्रश्न आम्ही विचारला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या माधुरी हत्तीच्या निमित्तानं एकदा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटीशन मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि महाराष्ट्र सरकार त्याला इंटरव्हेन्शन त्याच्यामध्ये पार्टी होईल इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू आणि यदाकदाचित कदाचित हे जे पाळीव हत्ती आहेत कॅप्टी भत्ती आहेत त्यांच्यासाठी उपचाराची त्यांना संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल परंतु न्यायप्रविष्ट बाब आहे आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मठ या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं काय झालं याचीही चौकशी कोर्टामध्ये करू अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं दुर्दैवानं जनता रस्त्यावर आल्यावर मग शासन जागं झालेलं आहे शासन आधी जागं व्हायला पाहिजे होतं कारण राज्य शासनाचे हत्ती संगोमन केंद्रातले सुदृढ हत्ती आजारी आहेत असा बनाव करून नेलेल्या आहेत आणि माझी अशी माहिती आहे की त्या हत्तींची तब्येत सुद्धा आता फारशी चांगली नाही आहे एवढंच नव्हे त्रिपुरातून आसाममधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती आलेले आहेत आणि तिथल्या प्राणीमित्राने रोहित चौधरी नावाच्या एका प्राणीमित्राने एच पी सी ला सुद्धा काही प्रश्न केलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही हत्ती नेले त्याचं जा काय झालं जवळ तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून ही हत्ती अगदी नॉर्थ ईस्ट म्हणजे हिमालयाच्या कुशीतून जामनगर सारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये कसं काय नेऊ शकता आणि त्यावेळी एचपीसी त्याला कशी काय परवानगी देते असे प्रश्न उपस्थित केले आहेत पण त्या चौधरींच्या प्रश्नाला सुद्धा एचपीसीनं कधीही उत्तर दिलं नाही एचपीसी हीच बोगस मुळात बोगस कमिटी आहे निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षाला निकालची आणि हे सगळे उद्योग करतात असं आमचं स्पष्ट मत आहे या निमित्तानं ही सगळी चर्चा झाली पाहिजे एक तर पाच महिन्याची गरज असणारी हत्तींसुद्धा तीन हजार किलोमीटर प्रवास करून आणण्यात आलेला आहे म्हणजे खऱ्या अर्थानं प्राण्यांचा छळ हे पेटा करत आहे प्राण्यांचा छळ हे वणतारा करत आहे आणि हत्ती ज्यांनी श्रद्धेने पाळतात हत्तीला देव मानतात लोक त्यांच्यावर उन्हा आळ घेतला जातो असं आमचं मत आहे यावरूनच आमची भूमिका किती प्रामाणिक आहे दिसून येते लक्षात ठेवा बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला कारण दोन हजार अठरा साली ज्यावेळी मी ते पत्र लिहिलेलं होतं वन खात्याला त्यावेळी या हत्ती माधुरी हत्तीची देखभाल करणारा जो माहूत होता त्याला हृदयविरोचा धक्का असल्यामुळे त्याला डॉक्टरनी आता कामावर यायला मनाई केलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये तज्ञ माणसाच्या देखरेखीशिवाय शिवाय हत्ती बाळगणं हे हत्तीच्या आरोग्याच्या दृष्टी घातक आहे आणि हा हत्ती गर्दीमध्ये असतो लोकांच्या आरोग्याचा सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही पत्र वन खात्याला असं लिहिलेलं ले होतं की आम्हाला दुसरा माऊत मिळेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये गडचिरोलीमध्ये आमचा हत्ती ठेवा आमच्या खर्चानं तिथं हत्ती सोडतो आणि आम्हाला माऊत मिळाल्यानंतर आमच्या खर्चानं घेऊन जातो असं ते पत्र होतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शासन तुमच्या बाजूने राहील मठातला सर्वतोपरी मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही काही दिवस वाट बघू परंतु एक सांगतो आम्ही आता है जो काय लढा सुरू केलेला आहे तो अजिबात थांबणार नाही जोपर्यंत था आमचा हत्ती मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रिलायन्स उद्योग हो आणि जीओवरचा बहिष्कार आमचा कायम राहणार उलट त्याची व्याप्ती आम्ही वाढत जाणार आहोत कारण कर्नाटकातल्या सीमा भागातल्या तीन हत्तीवर आता पेटाना चौकशी केली आहे हे तिन्ही हत्ती एक लिंगायत समाजाचा आहे एक जैन समाजाच्या मठाचा आहे आणि एक, एक धनगर समाजाच्या मठाचा आहे आम्ही त्या ही मोहीम मागे घेणार नाही प्रकाशाची आम्ही सूर्यापासून फक्त वीज नाही बनवत समृद्धी देशाच्या कोना कोपऱ्यापर्यंत पोहोचवतो ही प्रकाशाची अदानी आम्ही करून दाखवतो मुख्यमंत्र्यांनी न्यायप्रविष्ट बाब आहे म्हणून हात वर केला परंतु रिव्ह्यू पिटिशन मध्ये सरकार तुमच्या बाजूने राहील असं सांगितलं आलमट्टीचे धरण बांधून झालेलं आहे फक्त पाणी साठवायला उंची वाढवायला परवानगीचा मुद्दा आहे पण बरगे लावायला परंतु आमचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकार बोटचेपी भूमिका घेत आहे केंद्र सरकारनं खडसावून सांगायला पाहिजे विशेषतः केंद्रीय जल आयोगानं खडसावून सांगितलं पाहिजे की जशी आलमट्टीच्या पाणी साठवण्याची उंची वाढेल तसं पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होईल पाण्याचा प्रवाहाचा वेग कमी झाला तर डोंगरावरनं येणारं पाणी वेगात येईल आणि ते पाणी सगळं पसरून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पसरून महापूर तयार होतो हे त्याचं साधं कारण आहे आणि त्यामुळे खेळ यांचा होतो पण जीव सांगली को, कोल्हापूर जिल्ह्याचा जातो जा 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 अगदी केवळ शेतकऱ्यांचा नाही तर सर्वसामान्य माणसाचाही जा जा जीव जातो के मठ नांदणी मठ जी याचिका दाखल करणार आहे पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे त्याच्यामध्ये राज्य सरकार सहभागी घेणार आहे प्रेरणा इस पाणी मित्र संगत, संगतन ने अलग अलग झुटे गवा बनाकर रिपोर्ट्स बनाकर सरकार को न्याय व्यवस्था को गुमराह किया है और इसीलिए न्यायपालिका को इस हाथी को रिहेबिलिटेशन के लिए भेजने के लिए ऑर्डर देना पड़ा शक इस बात की है कि हमारे सरकार के अनेक रिहेबिलिटेशन सेंटर है गढ़चिरौली में है कर्नाटक सरकार के है केरल की है लेकिन बार बार एचपीसी और पेटा मांग करते रहे कि इसको इस सब सभी हाथी को वन तारा में भेजना चाहिए यही शेख का हमारा सबका सबसे बड़ा शेख है क्योंकि ये सब गवाह प्लांट कर रहे हैं और हाथी को चुरा रहे हैं हमारी जो धार्मिक परंपरा है हमारी जो हमारी जो संस्कृति है वो तोड़ने की कोशिश कर रहे हैं लेकिन हम चुप बैठेंगे नहीं इनका सारा खोखलापन हमें हम साबित करेंगे हम कुछ दिन तक रुकेंगे लेकिन आज हमारा जो भाईकर्ण भाईकर्ण जो जियो वाइकर्ड रिलायंस ये जो मुहिम है वो हम अभी हमें सिर्फ महाराष्ट्र में अब हम कर्नाटक में जाएंगे मध्य प्रदेश में जाएंगे राजस्थान में जाएंगे पूरे देश में हम ये हमारा जो मूवमेंट है ये फैलाएंगे ने कहा की सुप्रीम कोर्ट का निर्णय है अब रिव्यू करना ही पडेगा और रिव्यू पिटिशन रा, रा राज्य सरकार भी अपनी पूरी टीम के साथ बैठकीमध्ये बेसिकली जे में घेतलाय तो मान्य देणार आहे नाही आता तांत्रिक मुद्दा सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर काही स्पष्टपणे निर्देश दिले असल्यामुळे सुप्रीम कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही एचपीसी पुढे जाऊन तो जा मार्ग निघणार नाही आणि म्हणून मठसंस्थान हे सुप्रीम कोर्टामध्ये जाईल सरकार सकारात्मक बाजू तिथं मांडेल असं आम्ही सरकारला विनंती केलेलं आहे आम्हाला तीच अपेक्षा सरकारकडून आहे कारण की सरकारच्या वन खात्याचे रिपोर्ट जे आहेत त्या रिपोर्टावरच रिपोर्टवरच सीनं निर्णय घेतला सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केला त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये गव्हर्नमेंटची भूमिका सरकारच्या वन खात्याची भूमिका ही अत्यंत महत्वाची असणार ही भूमिका जर सक्षमपणे सरकारनं मांडली सुप्रीम कोर्टात तरच हा हत्ती मिळायला आम्हाला मदत त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून बॉल आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सरकार कशा पद्धतीनं भूमिका मांडते आज तरी सकारात्मक भूमिका सरकारनं घेतलेली आहे आम्ही त्याचं निश्चितपणे स्वागत करतो आणि लवकरात लवकर हा हत्तीने मठामध्ये मिळावी एवडी हमारे सगैं अपेक्षा सरकार ने कोल्हापुर तो और महाराष्ट्र और पूरे देश में जन प्रक्षोभ होने के बाद सरकार जग गई और आज एक बैठक बुलाई जिसमें हमें सबको बुलाया गया इसमें सरकार ने सकारात्मक स्वरूप में सुप्रीम कोर्ट में इंटरवेंशन जो याचिका जाएगी उसमें वो खुद इंटरविन करेंगे ऐसा हमें बताया गया है हम यही चाहते हैं कि ये जो निर्णय हुआ है हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट में वो सरकारी रिपोर्ट के ऊपर हुआ है फॉरेस्ट डिपार्टमेंट के रिपोर्ट के ऊपर ये निर्णय हुआ है तो हम चाहते हैं कि फॉरेस्ट डिपार्टमेंट आगे जाके ये माधुरी हत्ती ने मिले इसके लिए पॉजिटिव अपनी भूमिका सुप्रीम कोर्ट में रखे यही हमारी सरकारचे माग आहे चला बघितलेलं नाही आम्ही त्याच्यावर बोलले मग सांगितले की त्याच्यावर माझं एवढंच उत्तर आहे वा माधुरी हत्तीने जसा व्हिडिओ टाकलेला आहे तसा विट्यातून दोन हजार तेवीस साली नेलेल्या हत्तीनेचा पण टाकावा त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या मालकीचे असणारे गडचिरोलीचे जे हत्ती गेले आहेत त्यांचे व्हिडिओ टाकावेत दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही आजच्या या बैठकीमध्ये पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं कशा पद्धतीनं बनाव करून या हत्ती हे सर्वच हत्ती हे वणताराकडे जावेत यासाठी प्रयत्न केलं त्या आम्ही कागदोपत्रा या बैठकीमध्ये दाखवून दिलं जर माधुरी हत्ती फिजिकली फिट आहे असे वेगवेगळे आठ रिपोर्ट असताना मग ती नेमकी अठ्ठेचाळीस तास प्रवास केल्यानंतर तिथं पोचल्यावर अनफिट कशी झाली तिला मल्टिपल फ्रॅक्चर कसं झालं संधिवाद कसा आला या प्रश्नाचं उत्तर वनताराकडून शासनानं घ्यावं अशी मागणी केली महाराष्ट्र शासनाचे गडचिरोलीतील हत्तीसंगोपन केंद्रातले काही हत्ती वणतारामध्ये आहेत ज्या पद्धतीनं माधुरी हत्ती ही अतिशय फिट आहे ती आता हळूहळू सुधारते अशा प्रकारचे व्हिज्युअल्स वनतारांना प्रकाशित केले त्या पद्धतीनं आपल्या गडचिरोलीतील गेलेल्या हत्तींची अवस्था काय झाली याची चित्रपित वणतारा का प्रकाशित करत नाही दोन हजार तेवीस साली विट्याचा एक हत्ती वणतारामध्ये गेलेला आहे नमस्ते ड्रीमिंग अबाउट रिचिंग द टॉप इज वन थिंग हत्तीचे व्हिज्युअल्स काय येत नाहीत त्याची बातमी का बाहेर ये येत नाही असे अनेक प्रश्न आम्ही विचारले एकूणच वळतारा आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भवऱ्यात आहेत खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की तीन ते चार हत्ती वर्तारामध्ये गेलेले आहेत पण ते आज हयात नाहीत मग याचं कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल एकूणच काहीतरी खोटा नाटा बनाव करून व्यवस्थेला विटीस धरून प्रशासनाला वाकवून न्यायव्यवस्थेची दिशाभूल करून अशा प्रकारचे महाराष्ट्रातले हे जे हत्ती नेले जात आहेत केवळ महाराष्ट्रातले नाही सीमा भागातल्याही हत्तींच्या मागे लागलेले आहेत ला त्यामुळे आमच्या धार्मिक परंपरा आमच्या सांस्कृतिक परंपरा सगळ्या मुडीत काढायचा उद्योग चालू आहे त्यामुळे शासन काय करणार आहे हा प्रश्न आम्ही विचारला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या, सा या माधुरी हत्तीच्या निमित्तानं एकदा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि महाराष्ट्र सरकार त्याला पार्टी इंटरव्हेन्शन पार्टी त्याच्यामध्ये पार्टीव्हल इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काय जनभावना आहे ती शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू आणि यदाकदाचित हे जे पाळीवात्य आहेत कॅप्टी भात्य आहेत त्यांच्यासाठी उपचाराची त्यांना संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल परंतु न्यायप्रविष्ट बाब आहे आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मत या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं काय झालं याची चौकशी आपण कोर्टामध्ये करू अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं दुर्दैवानं जनता रस्त्यावर आल्यावर मग शासन जागा झालेलं आहे शासन आधी जाग व्हायला पाहिजे होत कारण राज्य शासनाचे हत्ती संगोमन केंद्रातले सुदृढ हत्ती आजारी आहेत असा बनाव करून नेलेले आहेत आणि माझी अशी माहिती आहे की त्या हत्तींची तब्येत सुद्धा आता फारशी चांगली नाही आहे एवढंच नव्हे त्रिपुरातून आसाममधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती आलेल्या आहेत आणि तिथल्या प्राणीमित्रांनी रोहित चौधरी नावाच्या एका प्राणीमित्राने एच पी सी सुद्धा काही प्रश्न केलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारचे तुम्ही हत्ती नेले त्याचं काय झालं जवळजवळ तीन हजार किलोमीटरचा प्रवास करून हे हत्ती अगदी नॉर्थ ईस्ट म्हणजे हिमालयाच्या जाम कुशीतून जामनगर सारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये कसं काय नेऊ शकतात आणि त्यावेळी एच पी सी त्याला कशी काय परवानगी देते असे प्रश्न उपस्थित केले आहेत पण त्या चौधरींच्या प्रश्नाला सुद्धा एच पी सीनं कधीही उत्तर दिलं नाही एच पी सी हीच मुळात बोगस कमिटी आहे निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्ष निकालची आणि हे सगळे उद्योग करतायत असं आमचं स्पष्ट मत आहे या निमित्तानं ही सगळी चर्चा झाली पाहिजे एक तर पाच महिन्याची गरज असणारी हत्तींसुद्धा तीन हजार किलोमीटर प्रवास करून आणण्यात आलेला आहे म्हणजे खऱ्या अर्थानं प्राण्यांचा छळ हे पेटा करत आहे प्राण्यांचा छळ हे वनतारा करत आहे आणि पाळीवत्ती ज्यांनी श्रद्धेने पाळतात हत्तीला देव मानतात लोक त्यांच्यावर रुळाकार आळ घेतला जातो असं आमचं मत आहे यावरनंच आमची भूमिका किती प्रामाणिक आहे दिसून येते लक्षात ठेवा बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला कारण दोन हजार अठरा साली ज्यावेळी मी ते पत्र लिहिलेलं होतं वन खात्याला त्यावेळी या हक्की माधुरी हक्कीची देखभाल करणारा जो माहूत होता त्याला हृदयविरोग कराचा धक्का असल्यामुळं त्याला डॉक्टरनी आता कामावर यायला मनाई केलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये तज्ञ माणसाच्या देखरेखीशिवाय शिवाय हत्ती बाळगणं हे हत्तीच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक आहे आणि हा हत्ती गर्दीमध्ये असतो लोकांच्या आरोग्याचा सुरक्षतेचा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही पत्र वन खात्याला असं लिहिलेलं होतं की आम्हाला दुसरा माऊत मिळेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपामध्ये गडचिरोलीमध्ये आमचा हत्ती ठेवा आमच्या खर्चानं तिथं हत्ती सोडतो आणि आम्हाला माऊत मिळाल्यानंतर आमच्या खर्चानं घेऊन जातो असं ते पत्र होतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शासन तुमच्या बाजूने राहील मठातला सर्वतोपरी मदत करेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही काही दिवस वाट बघू परंतु एक सांगतो आम्ही आता है जो काय लढा सुरू केलेला आहे तो अजिबात थांबणार नाही जोपर्यंत था आमचा हत्ती मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रिलायन्स उद्योग हो आणि जीओ बहिष्कार आमचा कायम राहणार उलट त्याची व्याप्ती आम्ही वाढत जाणार आहोत कारण कर्नाटकातल्या सीमा भागातल्या तीन हत्तीवर आता पेटांना चौकशी केली आहे हे तिन्ही हत्ती एक लिंगायत समाजाचा आहे एक जैन समाजाच्या मठाचा आहे आणि एक धनगर समाजाच्या मठाचा आहे आम्ही त्या ही मोहीम मागे घेणार नाही मुख्यमंत्र्यांनी न्यायप्रविष्ट बाब आहे म्हणून हात वर केला परंतु रिव्ह्यू मध्ये सरकार तुमच्या बाजूने राहील असं सांगितलं आलमट्टीचे धरण बांधून झालेलं आहे फक्त पाणी साठवायला उंची वाढवायला परवानगीचा मुद्दा आहे पण बरगे लावायला परंतु आमचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकार बोर्ड भूमिका घेत आहे केंद्र सरकारनं खडसावून सांगायला पाहिजे विशेषतः केंद्रीय जल आयोगानं खडसावून सांगितलं पाहिजे की जशी आलमटीच्या पाणी साठवण्याची उंची वाढेल तसं पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होईल पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी झाला तर डोंगरावरनं येणारं पाणी वेगात येईल आणि ते पाणी सगळं सा पसरून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पसरून महापूर तयार होतो हे त्याचं साधं कारण आहे आणि त्यामुळे खेळ यांचा होतो पण जीव सांगली कोल्हापूर जिल्ह्याचा जातो अगदी केवळ शेतकऱ्यांचा नाही तर सर्वसामान्य माणसाचाही जीव जातो मठ नांदणी मठ जी याचिका दाखल करणार आहे पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे त्याच्यामध्ये राज्य सरकार सहभागी घेणार आहे प्रेरणा पेटा इस When you lie down to sleep, your muscles relax. And in many people, that includes the lower jaw. It shifts backward and narrows the airway in your throat. Picture a straw. If it bends too much, nothing gets through. That's what happens when your jaw relaxes and falls backward during sleep. It pinches your airway. Like